श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचे 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर 2025 चे साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा तुमच्यासाठी आरोग्य, दैनंदिन कामे, भागीदारी आणि अचानक धनलाभ या क्षेत्रामध्ये महत्त्वाचे बदल आणि संधी घेऊन येत आहे. सोमवार 6 ऑक्टोबर 2025 आकाश दीपदान कोजागिरी पौर्णिमा सुरू होत आहे, म्हणजेच शरद पौर्णिमा. ही पौर्णिमा लक्ष्मी देवीची पूजा करण्याची रात्र मानली जाते. को जागृती म्हणजे कोण जागे आहे असे म्हणून लक्ष्मी रात्री संचार करते अशी श्रद्धा आहे. या रात्री जागरण करून दूध घेण्याची प्रथा आहे. आज तुम्हाला कार्यात्मक शिस्त आणि विश्रांतीचा दिवस आहे. सोमवारी चंद्र हा मनाचा कारक आहे. आजचा दिवस तुमच्या भावनिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि कौटुंबिक बाबीवर लक्ष देण्यासाठी उत्तम दिवस आहे. कामात थोडा संयम ठेवल्यास अडथळे दूर होतील. चंद्र सहाव्या भागात असल्याने आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. जुनाट आजार किंवा पोटाचे विकार जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. तणाव कमी करण्यासाठी पुरेशी विश्रांती आणि ध्यान करा. कामाच्या ताणामुळे वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ देऊ नका. शांतता आणि संयम ठेवून जोडीदाराच्या भावनात्मक गरजा समजून घ्या. कामाच्या ठिकाणी तुमच्या दैनंदिन कामामध्ये आणि रुटीनमध्ये शिस्त ठेवा. सरकारी कामामध्ये थोडा विलंब होऊ शकतो. जुने कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा आणि आवश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. सोमवारी तुम्ही गरजूंना तांदूळ दान केल्यास आरोग्य सुधारेल. 8 ऑक्टोबर 2025 मंगळवार शत्रूवर विजय आणि निर्णायक कृतीचा दिवस. या दिवशी नवान्न पौर्णिमा आहे. मंगळ हा ऊर्जेचा आणि कृतीचा ग्रह आहे. आज तुम्ही तुमच्या देहाबद्दल अधिक उत्साही असाल. स्पर्धा आणि चॅलेंज स्वीकारण्यासाठी दिवस उत्तम आहे, पण आवेगावर नियंत्रण ठेवा. शारीरिक ऊर्जा स्थिर राहील, पण कामाच्या ताणामुळे मानसिक थकवा जाणवेल. पौर्णिमा आणि प्रतिपदेमुळे भावनात्मक चढउतार टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या. नात्यामध्ये सेवाभाव ठेवा. जोडीदारांच्या गरजा पूर्ण केल्यास संबंध दृढ होतील. अविवाहितांना प्रेमसंबंधात सकारात्मकता जाणवेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्यांना दाखवण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. गुंतवणुकीचे मोठे निर्णय घेण्याऐवजी जुनी उधार परत मिळवण्यावर लक्ष केंद्रित करा. मंगळवारी तुम्ही हनुमानाला सिंदूर अर्पण करा आणि जुने कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा.
बुधवार 8 ऑक्टोबर 2025 भागीदारी आणि संवादाचा दिवस. आज शेतामध्ये भूमिपूजन केले जाते. बुध ग्रह संवाद, बुद्धिमत्ता आणि व्यापार दर्शवतो. हा दिवस तुमच्यासाठी करारावर स्वाक्षरी करणे, व्यवसायात संवाद साधणे आणि भागीदारासोबतचे संबंध सुधारण्यासाठी सर्वोत्तम दिवस आहे. चंद्र सातव्या भावात असल्याने मनस्थिती आनंदी आणि सकारात्मक राहील. जोडीदारासोबत फिरून आल्यास किंवा एकत्रित व्यायामामुळे ऊर्जा टिकून राहील. संबंध आणि भागीदारीसाठी हा काळ सर्वात उत्तम आहे. जीवनसाथी किंवा व्यावसायिक भागीदारींसोबत सामंजस्य वाढवा. कोणताही मोठा निर्णय एकत्रित बसून घ्या. नवीन व्यावसायिक भागीदारी होण्याची शक्यता आहे. सामूहिक प्रयत्नातून आर्थिक लाभ मिळेल. नवीन करार करण्यासाठी दिवस उत्तम आहे. तुमच्या संवादाचा वापर तुमच्या फायद्यासाठी करा. उपाय: बुधवारी हिरवे कपडे परिधान करा आणि भागीदारासोबत महत्वाचे करार किंवा संवाद साधा. गुरुवार 9 ऑक्टोबर 2025 नातेसंबंधातील दृढता आणि भाग्याची साथ. गुरुवार हा गुरुचा दिवस आहे, जो ज्ञान, भाग्य आणि समृद्धी देतो. आज तुम्हाला भाग्याची चांगली साथ मिळेल. आध्यात्मिक किंवा धार्मिक कामामध्ये मन रमेल. आनंदी मनस्थितीमुळे आरोग्य उत्तम राहील. सामाजिक उत्साह मानसिक आरोग्य सुधारेल. जोडीदारासोबत वेळ घालवल्यास तणाव कमी होईल. नात्यामध्ये स्पष्टता आणि समर्पण राहील. जोडीदार सोबतच्या संबंधात गोडवा वाढेल. विवाहितांना विवाह जुळण्याची शक्यता आहे. नवीन व्यावसायिक भागीदारी करण्याची शक्यता आहे. सामूहिक प्रयत्नातून आर्थिक लाभ मिळेल. नवीन करार करण्यासाठी दिवस उत्तम आहे. व्यवसायात विस्तार करण्याची संधी मिळेल. भागीदार किंवा जोडीदाराला पिवळी फुले किंवा गोड पदार्थ भेट द्या. शुक्रवार 10 ऑक्टोबर 2025 आर्थिक निर्णयांचा आणि गुप्त लाभांचा दिवस. आज संकष्टी चतुर्थी राहील. गणपतीची उपासना करण्याचा दिवस. या दिवशी गणपतीची पूजा आणि चंद्रदर्शन करा. शुक्रग्रह सौंदर्य, विलासिता आणि आर्थिक लाभ देतो. आजचा दिवस सुखसुविधांवर खर्च करण्यासाठी आणि गुप्त किंवा अचानक आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी चांगला आहे. चंद्र वृषभात प्रवेश करत असल्याने आरोग्यविषयक कोणतीही गुप्त समस्या उघड होऊ शकते. आहार आणि पचन संस्थेकडे लक्ष द्या. नात्यामध्ये भावनिक तीव्रता जाणवेल. जोडीदारासोबत आर्थिक मुद्द्यावर चर्चा करताना संयम ठेवा आणि गैरसमज टाळा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. गुप्त गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. कर्जाचे व्यवहार जपून करा. विमा किंवा वारसा हक्काच्या कामामध्ये प्रगती होईल. शुक्रवारी तुम्ही देवी लक्ष्मीला केशराची खीर अर्पण करा. शनिवार 11 ऑक्टोबर 2025 आर्थिक स्थिरता आणि संशोधनाचा दिवस. शनीचा दिवस असल्यामुळे आजचा दिवस मेहनत, शिस्त आणि जुनी कामे पूर्ण करण्यासाठी उत्तम आहे. कोणताही आर्थिक निर्णय घेताना घाई टाळा. मानसिक शांतता मिळेल. ध्यान आणि योगाभ्यास केल्याने ऊर्जा टिकून राहील. अपघात टाळण्यासाठी वाहने सावकाश चालवा. जोडीदाराच्या आर्थिक गरजा किंवा आरोग्यावर लक्ष द्यावे लागेल. भावनिक आधार दिल्यास नात्यातील विश्वास वाढेल. संशोधन किंवा गुप्त कामामध्ये यश मिळेल. उत्तम गुंतवणुकीचा विचार कराल. आर्थिक स्थिरता मिळेल. अचानक मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये मोठी प्रगती होईल. पिंपळाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा करा. रविवार 12 ऑक्टोबर 2025 भाग्याची साथ आणि आध्यात्मिक प्रगतीचा दिवस. रविवार हा सूर्योदयाचा दिवस आहे, जो आत्मविश्वास, करिअर आणि सहकारी कामामध्ये यश देतो. आजचा दिवस तुमच्या उच्च ध्येयावर आणि आध्यात्मिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी उत्तम आहे. चंद्र नवव्या भागात आल्याने शारीरिक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक कामामध्ये मन रमेल. कौटुंबिक सुखात वाढ होईल. वडिलांचा आशीर्वाद आणि प्रेम मिळेल. जोडीदारासोबत लांबच्या प्रवासाचे नियोजन करू शकता. भाग्याची चांगली साथ मिळेल. उच्च शिक्षण किंवा लांबच्या प्रवासाचे नियोजन सफल होईल. गुंतवणुकीचे निर्णय आत्मविश्वासाने घ्या. रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि वडिलांचा सल्ला घेतल्यास तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. तर मित्रांनो, हे होतं तुळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.